कोणत्याही स्टॉक किंवा इंडेक्सच्या चार्टवरचा ट्रेंड जर तुम्हाला ओळखायचा असेल तर व्हॉल्यूम खूप मोठी भूमिका निभावतो. प्राइस नंतर चार्टवर सगळ्यात महत्त्वाची कोणती गोष्ट असेल तर ती आहे व्हॉल्यूम. व्हॉल्यूम हे एक प्रकारचं इंडिकेटर आहे, परंतु तुमच्यापैकी अनेक ट्रेडर किंवा इन्व्हेस्टर व्हॉल्यूम चुकीच्या पद्धतीने वापरत आहेत. व्हॉल्यूममध्ये जर ग्रीन कलरचा बार असेल तर तिथे बायर्स जास्त आहेत, या उलट जर लाल रंगाचा बार असेल तर तिथे सेलर्स जास्त आहेत. असं जर तुम्ही समजत असाल तर व्हॉल्यूम नक्की काय असतं हे तुम्हाला समजलेलंच नाहीये. व्हॉल्यूम हे चार्टवरील अतिशय महत्त्वाचं मेट्रिक समजलं जातं. Intraday trading, swing trading, long term investment, options trading यापैकी सगळीकडे व्हॉल्यूमचा उपयोग केला जातो. व्हॉल्यूम मधून नेमकं काय समजतं, ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट करताना व्हॉल्यूमचा उपयोग नक्की कसा करायचा आणि ट्रेडिंगमध्ये व्हॉल्यूम किती महत्त्वाचा आहे हे सगळं आज आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर अजूनही पैसा पाणीला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच जाऊन सबस्क्राईब करा, कारण ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट बद्दल अशी कामाची माहिती तुम्हाला फक्त याच चॅनलवर पाहायला मिळेल. सगळ्यात आधी आपण व्हॉल्यूमचा बेसिक मिनिंग काय आहे ते समजून घेऊयात. एखाद्या ठराविक काळामध्ये स्टॉकची किती क्वांटिटी ट्रेड केली जाते याला त्या स्टॉकचं व्हॉल्यूम असं म्हटलं जातं. अर्थातच किती शेअर्सची खरेदी विक्री होत आहे हे आपल्याला त्यातून कळतं. एखाद्या कंपनीचे जास्त शेअर्स खरेदी केले जात आहेत आणि कमी शेअर्स विकले जात आहेत असं होणार आहे का? तर ते अजिबात शक्य नाही, कारण शेअर्स हे तयार केले जात नाही. कोणत्याही कंपनीची मार्केटमधील शेअर्सची जी संख्या असते ती फिक्स असते, म्हणजे शेअर्सची संख्या मर्यादित असते. समजा तुम्हाला एखाद्या कंपनीचे 10 शेअर्स खरेदी करायचे आहेत तर अशा वेळी कोणीतरी तुम्हाला ते 10 शेअर्स विकले पाहिजे. शेअर्स विकणारा माणूस असेल तरच तुम्ही ते शेअर्स खरेदी करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला शेअर्स विकायचे असतील तर ते खरेदी करणारं देखील कोणीतरी असलं पाहिजे. एखाद्या कंपनीचे 10,000 शेअर्स विकले जात असतील तर त्याच वेळी कोणीतरी ते 10,000 शेअर्स खरेदी करत असेल. चार्टवर जे व्हॉल्यूम असते ते कंपनीचे किती शेअर्स एका ठराविक वेळेला ट्रेड केले जात आहेत ते आपल्याला दाखवतं. आता एखाद्या स्टॉकचं व्हॉल्यूम नक्की काउंट कसं केलं जातं? समजा एखाद्या व्यक्तीने मार्केटमधनं 10 शेअर्स खरेदी केले, त्याच वेळी दुसऱ्या व्यक्तीने 10 शेअर्स पहिल्या व्यक्तीला विकलेले आहेत. या केसमध्ये स्टॉकचा व्हॉल्यूम किती असेल? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. जर तुमचं उत्तर 20 असं असेल तर ते चुकीचं आहे. इथं व्हॉल्यूम आहे 10, कारण फक्त 10 शेअर्सची खरेदी आणि विक्री झालेली आहे. अशाच प्रकारे व्हॉल्यूम काउंट केलं जातं. जर एखाद्या स्टॉकचे 10 लाख शेअर्स खरेदी झाली असतील तर 10 लाख शेअर्स विकले देखील गेलेले आहेत. त्यामुळे इथं व्हॉल्यूम 20 लाख नाही तर 10 लाख एवढाच असेल. आता व्हॉल्यूमचा फायदा काय आहे ते जाणून घेऊयात. त्यापूर्वी तुम्ही जर ट्रेडर असाल तर एक चांगला ट्रेडिंग प्लॅटफॉर्म असणं किती गरजेचं आहे हे तुम्हाला वेगळं सांगण्याची अजिबात गरज नाही. त्यामुळेच आज आम्ही BlinkX हा प्लॅटफॉर्म सजेस्ट करत आहोत. BlinkX हा अतिशय युजर फ्रेंडली इंटरफेस असलेला एक ट्रेडिंग प्लॅटफॉर्म आहे. यासाठी तुम्हाला कोणतेही अकाउंट ओपनिंग चार्जेस लागत नाही. पहिल्या एक वर्षासाठी अकाउंट मेंटेनन्स फी आणि ब्रोकरेज 0 आहे. याशिवाय कॉल आणि trade, fund transfer, auto square off, MTF साठी कोणतेही चार्जेस लागत नाहीत. BlinkX वर तुम्हाला 2 प्लॅन उपलब्ध आहेत. पहिल्या प्लॅनमध्ये तुम्ही 199 रुपयामध्ये 2 महिने तर दुसऱ्या प्लॅनमध्ये 799 रुपयामध्ये 6 महिने unlimited trading करू शकता. त्यामध्ये इक्विटी, IPO, currency, NSE, FNO याचा समावेश आहे.
रेफर अँड अर्न प्रोग्राममधून तुम्ही तुमच्या नातेवाईक आणि मित्रांना रेफर करून फायदा देखील मिळवू शकता.
ॲपमध्ये तुम्हाला पर्सनलाइज नोटिफिकेशन्स असतात, बायोमेट्रिक लॉक मिळतं, SMS alerts मिळतात, कस्टमायझेबल डॅशबोर्ड तुम्हाला दिला जातो, स्ट्रॅटेजी बिल्डर, 70 प्री डिफाईन्ड रिपोर्ट्स आणि स्मार्ट वॉचलिस्ट यासारखी अजूनही काही फीचर्स आहेत. यामध्ये युजरला मार्केट रिलेटेड न्यूज आणि रिअल टाइम पोर्टफोलिओ अपडेट्स देखील दिले जातात. तसेच CNC आणि MTF holdings manage करता येतात. याशिवाय short term, mid term, long term गुंतवणुकीसाठी लागणारा डेडिकेटेड रिसर्च जो आहे तो सुद्धा उपलब्ध आहे. ब्लिंकेक्सवर लाईव्ह चॅट फीचर तर आहेच, शिवाय तुम्ही कॉलबॅक रिक्वेस्ट देखील प्लेस करू शकता. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवर ब्लिंकेक्सला चांगले रेटिंग मिळालेले आहे. ट्रेडर्स कडून ॲपला भरभरून प्रतिसाद मिळतोय, त्यामुळे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली ब्लिंकेक्सची लिंक एकदा नक्की चेक करा. पुन्हा आपल्या मूळ मुद्द्याकडे आता आपण येऊया. व्हॉल्यूमचा फायदा नक्की काय? समजा एखाद्या स्टॉकचं व्हॉल्यूम दररोज 10,000च्या आसपास राहतंय, परंतु अचानक या व्हॉल्यूममध्ये वाढ होऊन ते 15 ते 20 हजारापर्यंत जाऊ लागलं तर याचा अर्थ काय घ्यायचा? व्हॉल्यूममध्ये मोठा बदल झाला आहे म्हणजे नक्कीच स्टॉकमध्ये काहीतरी हालचाल होते, बरोबर? व्हॉल्यूम वाढला म्हणजे ट्रेडर आणि इन्व्हेस्टर्सचा त्या स्टॉकमधला इंटरेस्ट जो आहे तो वाढलाय असं समजतं. स्टॉकचे व्हॉल्यूम वाढल्यामुळे त्याची प्राइस वाढण्याचे किंवा कमी होण्याचे चान्सेस जे आहेत ते देखील वाढतात. परंतु व्हॉल्यूम वाढला म्हणजे प्राइस वाढेलच किंवा कमी होईल याची आपण खात्री देऊ शकत नाही. स्टॉकमध्ये लोकांचा इंटरेस्ट वाढत आहे की कमी होत आहे एवढंच आपल्याला व्हॉल्यूम वरून समजतं. व्हॉल्यूम मधली आणखी एक सेटिंग जर तुम्ही वापरली तर आपल्याला बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील. ट्रेडिंग व्ह्यू मध्ये आपण याचा आता डेमो पाहणार आहोत. ट्रेडिंग व्ह्यू मध्ये चार्ट ओपन केला की आपल्याला बॉटमला व्हॉल्यूम दिसतोय. जर चार्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला व्हॉल्यूम दिसत नसेल तर इंडिकेटर्स या ऑप्शनवर आपल्याला जायचंय, तिथे व्हॉल्यूम असा सर्च करायचा आहे. इथे भरपूर इंडिकेटर्स तुम्हाला येतील, त्यातील व्हॉल्यूम म्हणून जे असेल ते आपल्याला फक्त सिलेक्ट करायचं आहे. व्हॉल्यूमवर क्लिक केल्यानंतर चार्टवर Volume indicator ऍड झालेला असेल. खाली आपल्याला व्हॉल्यूमचे बार्स दिसत आहेत. चार्टमध्ये खूप मोठी टाइमलाईन दिसते, त्यातील कोणता बार ऍव्हरेज पेक्षा जास्त आहे आणि कोणता बार कमी आहे हे आपल्याला आता पाहायचं आहे. परंतु आता एवढ्या सगळ्या बार्समध्ये ते शोधणार तरी कसं? यासाठी एक सोपा उपाय आहे. Volume indicator समोर सेटिंगचा आयकॉन तुम्हाला दिसतोय, त्यावर क्लिक करा. ओपन झालेल्या विंडोमध्ये स्टाईल ऑप्शन सिलेक्ट करा. यामध्ये आपल्याला व्हॉल्यूम मुव्हिंग ऍव्हरेज म्हणजेच व्हॉल्यूम MA हा ऑप्शन दिसतोय, तो टिक करा. त्यानंतर ओके वर क्लिक करा. आता आपल्याला व्हॉल्यूमवर एक लाईन आलेली दिसते. ही लाईन व्हॉल्यूमचं मुव्हिंग ऍव्हरेज आपल्याला दाखवते. या लाईनमुळे आपल्याला व्हॉल्यूमचं ऍव्हरेज किती आहे ते लक्षात येतं. जिथे जिथे बार्स या लाईनच्या खाली आहेत तिथे व्हॉल्यूम ऍव्हरेज पेक्षा कमी आहे. याचा अर्थ इन्व्हेस्टरचा या स्टॉकमध्ये इंटरेस्ट नाहीये. तर जिथे जिथे व्हॉल्यूमचे बार लाईनच्या वर गेलेले आहेत तिथे व्हॉल्यूम ऍव्हरेज पेक्षा जास्त आहे आणि लोकांचा या स्टॉकमध्ये इंटरेस्ट वाढलेला आहे, मोठी खरेदी विक्री झाली आहे असं आपल्याला इथे लक्षात येऊ शकतं. आता चार्टवर व्हॉल्यूमचा अर्थ नक्की कसा लावायचा? व्हॉल्यूम आणि प्राइस वरून आपल्याला चार्टवर चार गोष्टी समजतात. आपण एक एक करून चार त्या सिनारिओ ज्या आहेत त्या पाहूया. पहिल्या सिनारिओमध्ये स्टॉकची प्राइस वाढते आहे, याबरोबरच व्हॉल्यूममध्ये सुद्धा देखील वाढ होती आहे. व्हॉल्यूमचे बार हे ॲव्हरेज लाईनच्या खूप वर गेलेले आहेत. व्हॉल्यूममध्ये वाढ होत असेल तर प्राइस मधला ट्रेंड जो आहे तो स्ट्रॉंग आहे असं समजलं जातं. तर जेव्हा व्हॉल्यूम कमी होत असतो किंवा स्थिर असतो तेव्हा प्राइस मधला ट्रेंड हा वीक म्हणजेच कमजोर आहे असं समजलं जातं. इथे व्हॉल्यूम आणि प्राइस दोन्हीही वाढत आहेत, त्यामुळे स्ट्रॉंग बुलिश ट्रेंड आहे. आता दुसरी केस पाहूयात. यामध्ये प्राइस मध्ये मोठा फॉल येतोय परंतु व्हॉल्यूम मात्र वाढतोय. व्हॉल्यूम वाढत असल्यामुळे हा स्ट्रॉंग ट्रेंड आहे. प्राइस बेरिश ट्रेंड मध्ये आहे, त्यामुळे हा एक स्ट्रॉंग बेरिश ट्रेंड आहे. आता आपण पुढची सिनारिओ पाहूयात. यामध्ये स्टॉकची प्राइस जी आहे ती वाढतीये मात्र व्हॉल्यूम कमी होतोय. व्हॉल्यूम कमी असेल किंवा स्थिर असेल तर तो ट्रेंड वीक आहे असं समजलं जातं. इथे प्राइस आपल्याला बुलिश दिसते परंतु व्हॉल्यूम जो आहे तो मात्र पडताना दिसतो, यामुळे त्याला वीक बुलिश ट्रेंड असं म्हटलं जातं. चौथ्या सिनारिओमध्ये शेअर्सची प्राइस कमी होताना दिसते, याबरोबर व्हॉल्यूम सुद्धा कमी होतोय, त्यामुळे हा एक वीक ट्रेंड आहे. प्राइस ऑलरेडी डाऊन ट्रेंड मध्ये आहे, त्यामुळे त्याला वीक बेरिश ट्रेंड असं म्हटलं जातं. वीक ट्रेंड मध्ये नेहमी ट्रेडिंग टाळण्याचा सल्ला दिला जातो, कारण हा ट्रेंड ऑलरेडी कमजोर असतो, त्यामुळे कधीही तो रिव्हर्स होऊ शकतो, ज्यामुळे ट्रेडर्सचं नुकसान सुद्धा होऊ शकतं. अशा वेळी रिव्हर्सल दाखवणारा एखादा पॅटर्न चार्टवर दिसला तर मात्र तुम्ही तो ट्रेड करू शकता. आता हे पॅटर्न कसे ओळखायचे हे जर तुम्हाला समजत नसेल तर चार्ट पॅटर्न तुम्हाला समजून सांगण्यासाठी आम्ही एक संपूर्ण प्लेलिस्ट बनवलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल, ती संपूर्ण प्लेलिस्ट तुम्ही नक्की चेक करा. या व्हिडिओमधनं तुम्हाला जर काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल तर एक लाईक नक्की करा. तसेच तुम्हाला जर Technical analysis वर आणखी काही व्हिडिओज तुमची पाहायची इच्छा असेल तर कमेंट्समध्ये येस असं लिहा. सध्यासाठी आपण इथेच थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.